आज मी तुमच्यासोबत अगदी पारंपरिक पद्धतीच्या ज्या आपल्या चटण्या आहेत ते शेअर करणार आहे. त्यामध्ये जे आहे एक कारळाची चटणी, एक जवसची चटणी आणि एक हावरीची चटणी, जी नेहमी आपली आई आजी करत आलेल्या त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज चटण्या ज्या आहेत शेअर करणार आहे. थंडीमध्ये तर अतिशय गुणकारी, शरीरालासुद्धा आणि जिभेच्या चवीलासुद्धा. तर या ठिकाणी जे आहे मी सर्वप्रथम साहित्य काढून घेतलेलं आहे. इथे एक वाटी मी कारळ घेतले, त्यानंतर पाच ते सात लसणाच्या कळ्या घेतल्या, एक चमचा जिरे, दोन चमचा हवरी, एक चमचा कलरचं तिखट घेतलं, लाल तिखट, एक चमचा मिरची पावडर घेतली म्हणजे जे की तिखट आहे, आणि मीठ घेतलं चवीनुसार. तर अगोदर इकडे कढई ठेवली तापायला, त्यामध्ये जे आपले कारळ आहे एक वाटी ते घालून घेतलेले आहे. वजनाने म्हणाल तर वजनाने दीडशे ग्रॅम कारळ घेतलेले आहे मी. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला कारळ जे आहे भाजून घ्यायचे आहे. अगदी असा चटचट आवाज येईल ना तितके आपल्याला कारळ भाजून घ्यायचे आहे. कारळाची जी चटणी आहे ना सगळेच आवडीने खातात, महत्त्वाचं म्हणजे, आणि आरोग्यासाठी तर खूपच गुणकारी आहे, लाभकारीसुद्धा आहे. तुम्ही अगदी आपले अगोदर जे आहेत आई आजी नेहमी घरामध्ये चटणी असायची कारळाची, पण आता दिवसेंदिवस चटण्या ज्या आहेत मागं पडत चाललेल्या आहेत आणि फास्ट फूड जे आहे पुढं येता चाललेलं आहे. तर आता आपण परत जुन्या पद्धतीच्या चटण्या पाहणार आहोत. तर इकडे आपले कारळ जे आहेत भाजून झालेले आहे आणि ते कारळ मी एका डिशमध्ये काढून घेतले, एका ताटमध्ये काढून घेतले. आता आपण याला थंड करूया, तोपर्यंत जे बाकीचं आहे ते सुद्धा थोडं भाजून घेऊया. तर जे दोन चमचे हवरी घातलेली होती ती घालून घेतली अगोदर, त्यानंतर जे एक चमचे जिरे होते ते सुद्धा कढईमध्ये घालून घेतले. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि लसणाच्या ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा आपण घालणार आहोत, तर त्यासुद्धा इकडे मी घालून घेतलेल्या आहे. आणि एक ते दोन मिनिट जे आहे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही भाजायचं, फक्त त्यातलं जे मॉइश्चर आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचं काय होईल, शेल्फ लाईफ वाढेल. तर या पद्धतीने जे आहे लसूण थोडंसं गरम करून आणि बाकी थोडंसं भाजलेलं आहे, तर ते परत मी त्यामध्येच कारळामध्ये काढून घेतलं. आता आपण याला पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट काय, ज्यावेळेस हे पूर्ण थंड होईल ना त्याच वेळेस आपल्याला ती चटणी जी आहे वाटायची आहे किंवा मिक्सरमध्ये काढायची आहे. तर इकडे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे छोटं, तर मिक्सरचं जार एकदम सुकं घ्यायचं. त्यानंतर इकडे जे मीठ घेतलं होतं चवीसाठी आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मिरची पावडर असं घेतलेलं होतं. तर इकडे मला थोडीशी मिरची पावडर जी आहे कमी वाटली तिखटची, त्यामुळे मी आणखीन अर्धा चमचा वाढवली. तर अशा पद्धतीने जे आहे तिखट मिरची पावडर दीड चमचा झाली आणि पल्स मोडवर फिरवत असे प्रकारे चटणी जी आहे वाटून घेतलेली आहे आणि छान अशी दरदरीत अशी चटणी आपली वाटलेली आहे. पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करता दोन तीन वेळेस केलं की चटणी तयार होऊन जाते. आणि हे बघा अशा पद्धतीने आपली कारळ चटणी तयार आहे. ही चटणी जी आहे आरामशीर दोन ते तीन महिने टिकते. एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवाल तर दोन ते तीन महिने सहज टिकली जाईल. आता इकडे आपली कारळाची चटणी तर रेडी झालेली आहे. आता आपण पुढची सुद्धा चटणी पाहूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला याची पूर्ण जी आहे दाणेदार कशी झालेली आहे ती दाखवली. चला आता आपण हावरीची चटणी पाहूया. तर इकडे जे आहे मी अर्धी वाटी हावरी घेतली, त्यानंतर चमच्याने म्हणाल तर तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे आहे. दहा ते बारा लसणाच्या कळ्या घेतल्या, एक चमचा जिरे घेतलेले आहे इकडे. तर अगोदर कढईमध्ये जे आहे मी शेंगदाणे घालून घेतले. आपण त्याला थोडेसे अगोदर भाजून घेऊया, कारण शेंगदाणे जे आहे कच्चे होते आणि शेंगदाण्यामध्ये खूप मॉइश्चर असतं. तर इकडे आता शेंगदाणेसुद्धा हलके हलके भाजत आलेले आहे. तर अर्धी वाटी डाळसुद्धा घेतले होते, सांगायचे विसरले मी. तर अर्धी वाटी डाळव घातले. डाळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही आवडत असतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर दहा ते बारा ज्या लसणाच्या कळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा घालून घेतल्या आणि छान हलकं सोनेरी तांबूस येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डाळव आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेलेच आहेत आपले ऑलमोस्ट, कारण अगोदर आपण शेंगदाणे घातलेले होते. आता हे सर्व जे आहे भाजत आलेलं आहे. आता आपण यामध्ये हवरी आणि जिरे आहेत ते घालून घेऊया. हवरी आणि जिरे जे आहेत भाजायला खूप वेळ नाही लागत, त्यामुळं ते थोडे शेवटला टाकले मी. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, हाय फ्लेमवर काहीच भाजायचं नाही, नाहीतर काय होईल, नुसतं बाहेरून भाजलं जाईल आणि आतून नुसतं मॉइश्चर राहील, त्यामुळं काळजी घ्यायची. तर इकडे जे आहे आपलं सर्व जे आहे भाजत आलेले आहे आणि सारखं हलवत राहायचं, अजिबात मध्ये सोडायचं नाही, नाहीतर काय होईल खाली लागलं जाईल आणि मग चटणी जी आहे आपली करपट होईल. त्यासाठी काय करायचं, सतत हलवत राहायचं, अजिबात सोडायचं नाही, म्हणजे काय होतं चटणीला टेस्ट एकदम बेस्ट येईल. तर इकडे हे सर्व जे आहे भाजून झालेलं आहे आणि ते सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण थंड होऊ देऊया. आणि तुम्ही पाहू शकता छान असं भाजून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंडसुद्धा करून घेतलेलं आहे. परत आपण जो आहे स्वच्छ असा मिक्सरचा जार घेऊया. तर मी परत मिक्सरचा जार जो आहे स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे सर्व जे आहे घालून घेतलं. आता इथे काही मसाले, तर चवीनुसार मीठ, एक चमचा कश्मीरी मिरची पावडर आणि एक चमचा तिखट मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर सर्व मसाले घालून घेतले आणि अगोदर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं, कारण काय होतं कधी कधी आपण मिक्सरमध्ये जरी वाटलं ना तर मसाले काय होतात एक साईडला राहतात आणि चटणी एक साईडला जाते. तसं न होता अगोदरच आपण काळजी घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. आणि ह्यालासुद्धा पल्स मोडवर फिरवून घेतलेलं आहे. दोन ते तीन वेळेस पल्स मोडवर फिरवलं ना छान दरदरीत चटणी वाटली जाते.
तर हे बघा, इकडं आपली ही सुद्धा चटणी तयार झालेली आहे. आणि हावरी जी आहे अतिशय गुणकारी आहे. हावरी म्हणजे गुडघे वगैरे दुखत असतील किंवा कुठल्याही हाडामध्ये प्रॉब्लेम असला ना तरीसुद्धा हावरी अतिशय गुणकारी आहे. म्हणजे केसापासून नखापर्यंत हे जे चटण्या आहेत ना आपल्या आई आजी नेहमी बनवत आलेले आहे आणि त्यांचे आरोग्य आपण पाहत आहोत तर नेहमीच चांगले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आता आपण जवस चटणी बनवूया. आणि जवसचे फायदे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सांगायची अजिबात गरज नाही. इकडे एक वाटी जवस घेतलेले होते, ते सुद्धा कढईमध्ये घालून घेतले. मीडियम फ्लेमवर छान भाजून घेऊया, कारण जवसमध्ये खूप तेलकटपणा असतो आणि जवस स्किनसाठी केसासाठी अतिशय गुणकारी आहे. केस गळतीचं प्रमाणसुद्धा जवसच्या चटणीमुळं थांबतं आणि स्किनसुद्धा छान दिसायला लागते. तर इकडे जे आहे जवस भाजत आलेले आहे, तर त्यामध्ये मी पंधरा ते वीस लसणाच्या कळ्या घातल्या आणि एक चमचा जिरे घातलेले आहेत, ते सुद्धा आपण भाजून घेऊया मीडियम फ्लेमवर. तर इकडे जे आहे आपले भाजतच आलेले आहे जवस, तुम्ही पाहू शकता खूप जास्त नाही भाजायचे आणि खूप कमी नाही, तीन ते चार मिनटं जे आहे मी भाजून घेतलेले आहे. मीडियम फ्लेम आहे तर वेळ तर लागणारच, पण जेवढा वेळ आपण व्यवस्थित चटण्या करू ना तर तेवढ्या चटण्या खायला टेस्टी आणि टिकायलासुद्धा उत्तम दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात. तर इकडे थोडंसं किसलेलं खोबरं होतं, जे की अगोदरच मी थोडं भाजून ठेवलेलं होतं, तर दोन चमचे किसलेलं खोबरं घातलं त्यामध्ये आणि परत एकदा थोडंसं रोस्ट करावं म्हटलं. आणि तुम्ही पाहू शकता जवसला किती असं किती प्रमाणात तेल सुटलेलं आहे आत्ताच. तर इकडे जे आहे आपलं जवसचं जे आहे भाजून झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ते सुद्धा काढून घेऊया आणि पूर्ण थंड करूया, कारण आपण जर गरम गरममध्ये किंवा मग कोमट जरी असलं आणि चटणी वाटली ना तर चटणी चिकट होते आणि अजिबात अशी दरदरीत वाटली जात नाही. त्यामुळं पूर्ण थंड करून घ्यायचा वेळ लागला तरीसुद्धा चालेल, पण थंड झाल्याशिवाय अजिबात चटणी वाटायची नाही. तर इकडे जे आहे मी सर्व जे आहे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपण जे मसाले आता घालत आलेलो आहोत तेच घातले मी. तर इकडे मी तिखट जे आहे लाल तिखट दोन चमचे घेतलं, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतली आणि चवीनुसार मीठ घेतलं. आता परत तीच प्रोसेस की व्यवस्थित मिक्स करून घेऊया अगोदर खालीच आणि परत आपण पल्स मोडवर फिरवत जे आहे चटणी वाटून घेऊया. थंडीमध्ये आपण जर ह्या चटण्या खाल्ल्या ना तर आरोग्यासाठी एकदम गुणकारी आहे. आणि या जर चटण्या घरात अवेलेबल असेल ना तर भाजी काय करायची हा सुद्धा प्रश्न तुमच्याकडे अजिबात उरणार नाही, कारण ह्या चटण्या इतक्या बेस्ट आहेत की सगळे आवडीने खातील. आणि छान अशी दरदरीत चटणी वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. पल्स मोडवर वाटली चटणी की छान दरदरीत वाटते. आणि तुम्हाला जर बारीक करायची असेल पावडर तर नियमितप्रमाणे मिक्सर चालवलं तरीसुद्धा चालेल. आणि इकडे आपल्या ज्या आहेत चटण्या तयार आहेत. एकदम दोन ते तीन महिने आरामशीर टिकणाऱ्या चटण्या, आरोग्यासाठी लाभकारी अशा ह्या आपल्या चटण्या आहेत. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या आणि चटण्या ज्या आहेत एअरटाईट डब्यामध्येच पॅक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तरीसुद्धा अशाच नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा.